महाराष्ट्रामध्ये काही विशिष्ट काळात गावोगावी जत्रा भरतात, तर काही ठिकाणी यात्रा आयोजित केल्या जातात. तुम्ही अशा प्रकारच्या यात्रेत किंवा जत्रेत नक्कीच सहभागी झाले असाल. गावोगावचे लोक एका ठिकाणी गोळा होऊन हा देवदेवतांचा आनंद उत्सव साजरा करतात. यानिमित्त विविध खेळ, कीर्तन, लोकनाट्य, कुस्त्यांचे फड, खाद्यपदार्थांचे स्टॉल आदींची रेलचेल पाहायला मिळते. लहान मुलं तर अशा उत्सवात खूप धमाल करतात. खरं तर जत्रेत आपल्याला आपलं काळाच्या ओघात हरवलेलं बालपण सापडतं. या दरम्यान हौसे नवसे गवसे असे सगळेच आलेले असतात. गावोगावी खंडोबा, म्हसोबा अशा अनेक देवी देवतांच्या जत्रा दरवर्षी भरत असतात. तर खास देवदेवतांच्या पूजेसाठी यात्रा होत असतात. उदाहरणार्थ पंढरपूरची यात्रा, alandi yatra, अमरनाथ यात्रा अशा कितीतरी यात्रा आपण पाहिलेल्या असतात. पण अनेकदा आपण जत्रा आणि यात्रा हा शब्द एकाच अर्थाने वापरतो, पण या दोन्ही शब्दांचा अर्थ वेगळा आहे. बरं, मग जत्रा आणि यात्रा या दोन्ही शब्दामध्ये नेमका फरक काय आहे? चला जाणून घेऊयात. आधी आपण जत्रा माहीत करून घेऊयात. तर भारतीय समाजव्यवस्थेमध्ये जत्रांना अनन्यसाधारण महत्त्व आहे. त्यामुळं आजही 21व्या शतकात जत्रेची लोकप्रियता टिकून आहे. जत्रा म्हटली की अनेकांना आपलं बालपण आठवतं. बालपणी जत्रेत केलेली मौज आठवते, सवंगड्यांसोबत केलेली धमाल आठवते. ज्या गावाची जत्रा असते त्या गावातील प्रत्येक गावकऱ्यांच्या उत्साहाला उधाण आलेलं असतं. ग्रामदेवतेचा उत्सव किंवा एखादा सण जेव्हा पंचक्रोशीतील लोक एकत्र येऊन साजरा करतात त्याच पद्धतीला जत्रा म्हणतात. या जत्रेच्या निमित्तानं नातेवाईकांच्या भेटीगाठी होतात, जेवणावळीचे कार्यक्रम होतात, शिवाय मनोरंजनाचे कार्यक्रम, नृत्य, पूजा अर्चा, मिरवणूक किंवा शर्यती भरवण्यात येतात. तमाशा हा सुद्धा जत्रेचाच भाग आहे. सर्वच जाती धर्माचे लोक या जत्रेमध्ये आनंदाने सहभागी होतात. शिवाय जत्रेतून सामाजिक एकोपासुद्धा जपला जातो. जत्रा ही स्थिर असून बहुतेक करून ती 2-3 दिवसांसाठीच असते. या दरम्यान अनेक वस्तूंचे स्टॉल बघायला मिळतात. तसंच विशालकाय आकाश पाळण्यांसह अनेक खेळ पाहायला मिळतात. एकूणच जत्रा म्हणजे सर्वच वयोगटातील माणसांसाठी एक आनंदाचा सोहळा असतो. आता आपण यात्रा समजून घेऊयात. यात्रा ही एखाद्या व्यक्तीने किंवा गटाने केलेला प्रवास असतो. हा सहसा धार्मिक, आध्यात्मिक श्रद्धा म्हणून केला जातो. उदाहरणार्थ महाराष्ट्रातील पंढरपूरच्या विठोबाची यात्रा. ही यात्रा आषाढी व कार्तिकी एकादशीला मोठ्या प्रमाणावर भरते. संपूर्ण महाराष्ट्रातून तसंच इतरही राज्यामधून दिंड्यासोबत वारकरी, भजनी मंडळी पायी चालत किंवा वाहनामध्ये बसून येतात. त्यालाच वारी म्हणतात. पण वारकरी याला जत्रा म्हणत नाहीत, तर ही यात्रा असते. alandi yatra, jagannath puri rath yatra ही याची काही उदाहरणं सांगता येतील. या यात्रा अनेक लोकांना घेऊन वाड्या, वस्त्या, गावं तसंच शहरातून होऊन आपल्या इच्छितस्थळी पोहोचतात. पण यात्रा या फक्त धार्मिक क्षेत्रापुरत्याच मर्यादित नाहीत. अलीकडं आगामी निवडणुका डोळ्यांसमोर ठेवून अनेक राजकीय पक्ष भव्य यात्रांचे आयोजन करताना दिसत आहेत. उदाहरणार्थ नुकतीच भाजपाने महाजनादेश यात्रा काढली होती, तर काँग्रेस नेते राहुल गांधी यांची भारत जोडो न्याय यात्रा अजूनही सुरू आहे.
एकूणच जत्रा आणि यात्रेत भेद करायचा झाल्यास आपण असं म्हणू शकतो की जत्रा ही स्थानिक पातळीवर असते, तर यात्रा लांब परगावी किंवा तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी असते. यात्रेत भक्तिभाव असतो तर जत्रेत करमणूक असते. जत्रेत बोकड कापले जातात, पण यात्रेत असं काहीही पाहायला मिळत नाही. खरं तर जत्रा काय किंवा यात्रा काय हे आपल्या संस्कृतीशी संबंधित महत्त्वाचे घटक आहेत. या सर्व जत्रा यात्रांनी माणसांच्या भावनांचं, त्यांच्या श्रद्धांचं सातत्य व संवर्धन वाढवतच नेलेलं बघायला मिळतं. आशा करतो की जत्रा आणि यात्रामधील फरक तुमच्या लक्षात आलाच असेल. तुमच्या गावात जर जत्रा किंवा यात्रा भरत असेल किंवा या संदर्भात तुमच्या काही आठवणी असतील तर त्या कमेंट करून जरूर सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला जाता जाता फक्त एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि असेच नवनवीन मराठी इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.